की रीलवाले जे आहेत ना ते ते समज होऊन जा गेलेला आहे किंवा मग त्यांना लोक कन्सिडर करतात ऍक्टर म्हणून वगैरे, पण असं नाहीये.
तेच कलाकार आहेत अशी असा समज होऊन जातो सगळ्यांचा. होय, ऍक्टर म्हणून. होय,
आमच्या काळात किंवा मी काय एवढी काय म्हातारी झाली नाहीये, पण तरी पण मी जेव्हा हा हा आम्ही त्या मुली पण येतात त्यांच्या आई वडिलांना मला माहित नाही कन्व्हिन्स करून येतात किंवा त्यांना खोटं सांगून येत असतील, पण त्या त्यांचा जो काही छंद आहे तो परस्यू करतात ना, ह्या बाबतीतच खूप कौतुक आहे.
नाही, तेव्हाच्या काळामध्ये टेक्निकली खरंच खूप कमी गोष्टी होत्या. हो, हा, बरोबर.
तर मी तेव्हा मला कळलं की माझं नख तुटले अख्खं, आणि तेव्हा मी तो प्रयोग संपला माझा आणि मग माझं अख्खं ते बोट पूर्ण सुजलेलं होतं आणि थंडीचे दिवस.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. गेले दोन दिवस दमदार पद्धतीने अहमदनगर महाकरंडक स्पर्धा खूप गाजते. आज या स्पर्धेचा शेवटचा दिवस आहे आणि उद्या म्हणजेच रविवारी या स्पर्धेचं बक्षीस वितरण सोहळा होणार आहे. बरं, तर गेल्या दोन दिवसापासून आणि आजच्या दिवसामध्ये जे परीक्षक आपल्याला लाभले ते खरंच उत्तमोत्तम आहेत. त्याचपैकी एक परीक्षक कृतिका मॅडम माझ्यासोबत आहेत. कसं आहात तुम्ही?
नमस्कार, मी उत्तम.
किती भारी वाटतंय, दहा वर्षाचा अहमदनगर महाकरंडकाचा हा प्रवास, अकराव्या वर्षामध्ये तुम्हाला ॲज अ परीक्षक म्हणून इकडे येण्याची संधी मिळाली, किती माहोल मस्त वाटतं. आणि अहमदनगर अहमदनगरच्या नावाने अहमदनगरकरांचा कसं कौतुक आहे?
खरं तर सगळ्यात महत्त्वाचं या महाकरंडकाला मला एक परीक्षक म्हणून उपस्थित राहता आलं याचं मला खरंच खूप मी मी लकी समजते स्वतःला, कारण नाटक, थिएटर किंवा स्टेज हे माझं खूप जवळचा आणि आवडीचा विषय आहे.
होय होय,
मी वयाच्या दहाव्या वर्षीपासून रंगभूमीवर पाऊल ठेवले आणि तेव्हापासून म्हणजे त्या दिवशी ठरलेलं की मला अभिनेत्री व्हायचंय, आणि त्यानंतरचा जो काही प्रवास आहे तो माझ्या बऱ्याच प्रेक्षकांना माहिती आहे.
क्या बात आहे. हा,
पण आज या महाकरंडकाबद्दल सांगायचं झालं तर गेली दहा वर्षांची परंपरा आणि एक परीक्षक म्हणून त्या सगळ्याला खरं उतरणं हे खरं चॅलेंज आहे आमच्या सगळ्यांसाठी, म्हणजे आमच्या तिघांसाठी पण.
बरोबर, हम्म,
आणि एक प्रेक्षक म्हणून पण पर्वणी आहे ह्या सगळ्या छान छान एकांकिका आणि एवढ्या छान छान मुलांना बघणं आणि वेगवेगळ्या विभागातनं आलेले सगळे लोक आहेत.
बरोबर, विभागातून आलेले सगळे. हो होय,
आणि सगळ्यात महत्वाचं मला काय वाटतं माहितीये का, आजकाल ही सगळी यंग पिढीनं रील्स, इंस्टाग्राम ह्याच्यामध्ये जी काही गुंतली त्याच्यापेक्षा वेगळं सोडून काहीतरी थिएटर करू बघतात ना, मला ह्यात सगळ्याचं सगळ्यात जास्त कौतुक आहे.
हो हो, हम्म,
आणि मुळात होतं असं की आजकाल जी नवीन पिढी नवीन पिढीकडे ना कलाकार म्हणून मिळत नाही. आपल्याकडे असं वाटतं की रीलवाले जे आहेत ना ते ते समज होऊन जा गेलेला आहे किंवा मग त्यांना लोक कन्सिडर करतात ऍक्टर म्हणून वगैरे, पण असं नाहीये.
बरोबर बरोबर, तेच कलाकार आहेत अशी असा समज होऊन जातो सगळ्यांचा. होय, ऍक्टर म्हणून. होय, हा,
त्यातले काही जण असतीलही ऍक्टर म्हणून, पण माझं सरळ म्हणणं आहे की जे थिएटरपासून मरमर करत इथपर्यंत पोहोचतात ऍक्टर म्हणून.
बरोबर बरोबर,
आता माझ्यासोबत परीक्षक म्हणून अतुल परचुरे लाभलेले आहेत किंवा संजय मोने सर असतील, हे हे दोघं थिएटर करून इथपर्यंत पोहोचलेलेच, किंवा मी पण थिएटर करूनच इथपर्यंत आलेले, मग आमची काय चूक आहे?
अगदीच अगदीच, हो,
म्हणजे रील्सवरच्या काही तुम्ही फॉलोअर्स बघून त्यांना जे काही कामं मिळतात किंवा इव्हन आम्हाला पण विचारतात की तुमचे फॉलोअर्स किती आहेत वगैरे, मी त्यांना म्हणते की आम्ही सगळ्यात पहिल्यांदा ऍक्टर आहोत, तुमच्या फॉलोअर्स तर तुम्ही मॅटर करत असाल पण आम्ही ऍक्टर म्हणून आमचं काय चूक आहे ना की आम्ही थिएटरपासून आलो आणि जो माणूस थिएटर करतो त्याचा ना बेस एकदम पक्का असतो, ह्या मताची मी आहे.
हम्म. बरोबर, अगदीच अगदीच. नक्कीच. नाही, खरंच जसं तुम्ही बोललात या गोष्टीशी अतुल सर सुद्धा तेवढेच, अतुल सरांची सुद्धा ॲग्रीमेंट आहे, त्याच्यानंतर संजय सरांचं सुद्धा तेच आहे की आताच्या घडीमध्ये जे रंगभूमीवर काम करणारे कलाकार खरंच खूप कमी होत चालले आहेत. गेले दोन दिवस तुम्ही स्पर्धेचं परीक्षण करताय, खूप उत्तम उत्तम एकांकिका आपल्याला बघायला मिळते, आम्ही सुद्धा त्याचा खरंच खूप आस्वाद घेतोय. भीती आणि दडपण वाटतं की अरे यार ही सुंदर आहे यार, चला ही तर आहे सुंदर, अरे ही सुद्धा सुंदर आहे, अरे ती पण सुंदर आहे, कसं करायचं सगळ्या या सगळ्यामधून, या पंचवीस मधून कसं चांगलं काढायचं, काय चांगलं सगळ्याबद्दल?
खरं तर दडपण आहेच आम्हा तिघांना पण, पण आमचा तिघांचा सगळ्यांचा भार संजय सरांनी <laughs> आणि अतुल सरांनी तो जो काही घेतलाय ना, मी खरं तर प्रेक्षक म्हणून एन्जॉय करते ह्या सगळ्या आणि मुळात शिकायला बरंच मिळतंय.
हा <laughs> हा हम्म. बरोबर,
नवीन पिढीना टेक्निकली एवढी साऊंड आहे या सगळ्या बाबतीत आणि ते लोक टेक्निकली बऱ्याच गोष्टी घेऊन येतात ज्या आमच्या काळात, किंवा मी काय एवढी काय म्हातारी झाली नाहीये बट तरी पण मी जेव्हा हा हा आम्ही म्हणजे ना सग म्हणजे मी खरं तर स्टेजवरती झाडू मारण्यापासून कामं आम्ही केलेली आहेत किंवा सगळं सगळ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये काम केलेलं आहे.
अगदीच. नाही, तेव्हाच्या काळामध्ये टेक्निकली खरंच खूप कमी गोष्टी होत्या. हो. हम्म.
सो खरं तर कठीण आहे परीक्षण करणं या सगळ्याचं, पण आत्ता ज्या काही एकांकिका आहेत त्या बघून समाधान एक कलाकार म्हणून असं वाटतं की हे खूप कमाल करतायत सगळे.
बरोबर बरोबर.
सो बघूया आता काय रिझल्ट लागतोय ते.
नक्कीच. बरं, जसं तुम्ही बोललात की मी तुमची सुद्धा प्रवास, तुमचा सुद्धा प्रवास हा एकांकिका आणि नाटकापासून झालाय. या सगळ्या मुलांची मेहनत बघता, या सगळ्या मुलांची धावपळ बघता दिवस आठवतात की अरे काय ते होते रंगीन दिवस आणि आता या पोरांना बघताना काय सांगाल त्याबद्दल?
खरंच मला हे काय गुजबम्स आले आता, पण ती जी असते ना की आता आता चालू होणार आहे एकांकिका, आता चालू, इव्हन नाटकाचं तिसरी बेल झाल्यानंतर पण जी काही म्हणजे तुम्ही कितीही प्रयोग करत आहे एखाद्या एका नाटकाचे किंवा एकांकिकेचे, पण प्रत्येक ठिकाणचा ऑडियन्स वेगळा असतो, प्रत्येक ठिका ठिकाणचं स्टेज वेगळं असतं, तिथले वाईब्स वेगळे असतात, तिथले लोक वेगळे वेगळे असतात, त्यामुळे ते काय रिॲक्ट होतील ह्याची भीती प्रत्येक कलाकाराला असते.
हा हो, बरोबर बरोबर, होय होय, बरोबर, हा,
पण मला ना हे खरंच आवडतंय, म्हणजे हे मी खरंच या मागच्या वर्षी मला एकही एकांकिका मुंबईत राहून बघता आली नाही माझ्या काही पर्सनल रिझनमुळे, पण मला हे सगळ्याच जे काही आहे ना सार ते मला इथे नगरमध्ये बघायला मिळालंय आणि खूप भारी आहे.
हम्म. बरोबर, हम्म.
जी काही मुलं करत नाही खरंच ते कमाल आहे. म्हणजे कोणी पहिलं दुसरं तिसरं येऊ किंवा अभिनयात कोणाला पारितोषिक मिळेल न मिळेल, पण हे खरं तर ना ही रंगदेवतेची सेवा जे काही करत ना ह्याचं फळ प्रत्येक कलाकाराला पुढे कुठे ना कुठेतरी मिळणार, म्हणजे पर्सनल लाईफमध्ये असेल किंवा त्यांच्या प्रोफेशनल लाईफमध्ये असेल.
नक्कीच. कारण का आम्ही सुद्धा जेवढे पण स्पर्धक आहेत तेवढ्या स्पर्धकांसोबत गप्पा वगैरे मारतो, त्यांच्याकडून सुद्धा आम्हाला हेच उत्तर अपेक्षित आहे की दादा आम्ही फक्त करतोय, आम्हाला प्राईज मिळेल नाही मिळेल आम्हाला माहिती नाही. किंबहुना मित्र बोलेन की आत्ताची ही नवीनची पिढी आहे त्या पिढीला घेऊन तुमचा काय विचार आहे की आपलं जेवढे नाटक हे ज्या पद्धतीने प्रसिद्ध आहे, किंबहुना आपलं नाटक खरंच खूप सुंदररित्या प्रेक्षकांसमोर मांडलं जात आहे, पण काही प्रमाणामध्ये आपला आत्ताचा प्रेक्षक सुद्धा नाटकाकडे पाठ दाखवत आहे. काय सांगाल या सगळे ही जी नवीन पिढी आहे, किंबहुना आताची जी पोरं तुमच्या समोर सादर करतात या सगळ्या एकांकिका, फ्युचर कसं आहे त्यांचं, किंबहुना किती भारी वाटतं की चला बाबा आहे आपलं नाटकाचं फ्युचर खरंच खूप चांगल्या हातामध्ये पोचतं झाले करून.
कसं आहे, आपल्या भारत देशामध्ये एवढ्या विविध भाषा बोलल्या जातात, पण त्यातल्या ना खूप कमी भाषांमध्ये, जसं की गुजराती असेल, मराठी असेल, मल्याळम असेल, अशा बऱ्याच कमी थिएटर्समध्ये ना किंवा मग छत्तीसगड वगैरे या अशा ठिकाणच्या थिएटरमध्ये म्हणजे हे लोक थिएटर जिवंत ठेवून आहेत.
हो. हम्म. हम्म.
आणि त्यातला मराठी हा थिएटरचा एवढा मोठा भाग आहे, त्याचं खरंच कौतुक आहे.
होय
आणि मराठी लोकांना कलेची जाण आहे. म्हणजे आज मराठीमध्ये वेगवेगळे प्रांत आहेत, जसं की पश्चिम महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, विदर्भ आहे, कोकणपट्टा आहे, या प्रत्येकाची भाषा वेगवेगळी आहे.
होय होय. हम्म. बरोबर.
पण ते लोक ज्या प्रकारचं रंगभूमीला कनेक्ट कनेक्ट झालेले आहेत किंवा ते सादरीकरण करतात, म्हणजे आम्ही या एकांकीचं परीक्षण करताना म्हणजे महाराष्ट्रातल्या एवढ्या वेगवेगळ्या भागातनं लोक आलेले आहेत.
सादरीकरण करतात. होय होय होय.
म्हणजे आत्ताच्या घडीला बघता, म्हणजे भलेही आपण सगळीकडे जिथे गाड्या पोहोचल्यात, सगळ्या पोहोचल्यात, पण काही ठिकाणी एस टी पण नाही पोहोचत, अशा ठिकाणातनं मुलं येतात.
नाही पोहोचत.
बरं, मुलींना सोडतात त्यांचे पालक, ते सगळ्यात मी एक मुलगी म्हणून मी पण ज्या माझ्या फॅमिलीला बिलॉंग करते, सो त्यातनं मुळात अशा मुलींना नाटकासाठी मी जाते चार पोरांसोबत, हे ऐकणं पण त्यांना खरं तर असं की नाही नाही तू नाही जायचं, पण त्या मुली पण येतात त्यांच्या आई वडिलांना मला माहित नाही कन्व्हिन्स करून येतात किंवा त्यांना खोटं सांगून येत असतील, पण त्या त्यांचा जो काही छंद आहे तो परस्यू करतात ना, ह्या बाबतीतच खूप कौतुक आहे.
हो हो, सगळ्यात महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं. हो. हा. हम्म. हा हा. बरोबर. सरते शेवटी असं बोलायला काही हरकत नाही की ते रंगदेवतेची पूजाच करण्यासाठी येत असं.
पूजाच करतात. आणि माझं म्हणणं आहे की तुम्ही जर प्रामाणिकपणे काम कराल ना रंगभूमीवरती, तर रंगभूमी तुम्हाला देते.
बरोबर. देतेच. होय.
म्हणजे आज मी पण ना, मी सिनेमात काम करो किंवा टेलिव्हिजनला काम करो, मी आजही कॅमेरासमोर होताना मी सगळ्यात पहिल्यांदा रंगभूमीची आठवण काढते, कारण मला रंगभूमीने खूप दिले.
क्या बात. होय.
कारण आम्ही आजारी असो, किती काहीच पडलं धडलं पाय, मला एक प्रसंग आठवतो की मी संत सखू नावाचं एक नाटक केलं पंढरपूरच्या नाट्य परिषदेमध्ये, तेव्हा त्यावेळेला तिथे होती पंढरपूरमध्ये, आणि माझा आदल्या दिवशी प्रयोग होता साहित्य संघामध्ये गिरगावात, आणि माझा पायाचा पायाच्या अंगठ्याचं नख पूर्ण निघालेलं होतं.
हम्म. अच्छा. ओके. अरे बापरे, अरे बाप.
आणि पूर्ण म्हणजे एक मी स्टेज स्टेज मधून निघाले आणि विंगेत आले, आणि त्यानंतर परत मी स्टेजवरती आले तर माझं नख निघालं आणि रक्त अख्खं स्टेज स्टेजवरती सगळं फिरत होतं.
हा
तर मी तेव्हा मला कळलं की माझं नख तुटले अख्खं, आणि तेव्हा मी तो प्रयोग संपला माझा, आणि मग माझं अख्खं ते बोट पूर्ण सुजलेलं होतं आणि थंडीचे दिवस. तसंच आम्ही पंढरपूरला आलो, तशीच पट्टी बिट्टी बांधली, पण प्रयोगात पट्टी बांधू शकत नव्हतो, कारण तो ते तेव्हाच्या काळात ते नाटक होतं, संगीत नाटक होतं.
हा हा. बरोबर बरोबर. होय
पट्टीशिवाय मी ते नाटक केलं. आणि लोक काय होतं तेव्हा की ते संत सखूच्या पाया पडायला येत होते, मी ते पायाला हात लावायचे आणि जी काही कळ मस्तकात त्यावेळेला जायची, बट त्याचा आनंद होता की त्यांनी त्या नाटकावर, त्या कॅरेक्टरवरती खूप प्रेम केलं.
होय होय. हा. प्रेम केलंय तेवढं. होय.
सो रंगभूमीने खूप दिलंय, म्हणजे मलाच काय किंवा माझ्यासोबत जे दोन परीक्षक आहेत त्यांना.
हम्म.
आज आजही त्यांना रंगभूमीमुळेच ओळख मिळाली किंवा आज आपण आम्ही हिंदीत काम करतो तर ते म्हणतात हिंदीतले नट किंवा दिग्दर्शक पण किंवा निर्माते पण की तुम्ही जर थिएटर करून आलात ना, तुम्हाला सांगायची आम्हाला काही गरज नाही पडत.
अगदीच अगदीच. गरज नाही लागत.
हो,
नाही, खरंच खूप भारी वाटत. तुर्तास तुम्हाला मी सुट्टी देतो, कारण का अजून खूप साऱ्या एकांकिका बघायच्या आहेत आणि तेच उद्याचा जो आपला सगळ्यात महत्वाचा दिवस आहे वि- बक्षीस वितरण सोहळ्याचा.
thank you. Yes,
तर खरंच खूप धन्यवाद, आमच्या या सुंदर कार्यक्रमाला तुम्ही परीक्षक म्हणून आलात आणि तुमच्यासोबत तुमच्या दोन्ही जजेसला सुद्धा all the very best या सगळ्या मोठ्या प्रयोगासाठी.
thank you, thank you, thank you so much, thank you so much, thank you, thank you, thank you so much.